कुठल्या एखाद्या युनियनवरती बोलून, कुठल्या एका सरकारमधल्या मंत्र्यांवरती बोलून टीका करून चालणार नाही. खरा झारीतला शुक्राचार्य हा अर्थमंत्रालयात बसलाय, त्याच्याकडे आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे, त्याच्या कार्यालयावर सगळ्यांनी मोर्चा काढूया. ओमप्रकाश गुप्ता हे नेहमी एस टी महामंडळाला निधी देण्यामध्ये काटछाट करतात, त्यांच्यामुळे औद्योगिक औद्योगिक अशांतता आहे. दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख कुठून आणला आकडा? तुम्ही त्यांना मला हिसाब कळत नाही असले अडाणी अधिकारी एस टीत बसलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, त्यांच्यामुळं आज एस टीच्या कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन मिळालेलं नाही. मला असं वाटलं हा चांगला अधिकारी आहे, काहीतरी चांगलं करेल, पण हे सह्या करायलाच तयार नाहीत फायलीवरती. आणि त्याच्यामुळे अरे संजय शेट्टी चेअरमन, हे काय आम्ही काय नाव घ्यायला घाबरतो काय?
नाव घ्या, त्या अधिकाऱ्याचं नाव घ्या.
त्यांचं अपयश दिसतं, फायलीचा तारखा बघा. कारण इथे काही अधिकारी फुचकामे अधिकारी बसलेले आहेत, त्यांना हकलून दिले पाहिजेत अक्षरशः. जो निर्णय घेऊन चांगला त्याच्यातून म्हणजे चांगलं काम करणार नाही त्यांना हकलले पण पाहिजेत. कारण ही वेळ नाही आता प्रयोग करण्याची, ज्येष्ठता बघण्याची.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, letsup मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. खरं तर आज सकाळी एक मोठी बातमी आली, महायुती सरकारमधील परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याची. गेल्या तीन महिन्यापासून एस टी महामंडळाचे अध्यक्षपद हे परिवहन मंत्र्यांनाच देण्यात यावे अशा पद्धतीचा एक आवाज हा महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेकडे, शिंदेची शिवसेनेच्या आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये होत होता. नेमकं कारण काय होतं? तीन महिन्यापासून हे जे महामंडळाचं अध्यक्षपद आहे हे एका I S अधिकाऱ्याकडे देण्यात आलं होतं. का देण्यात आलं होतं, नेमकी त्याची कारण मीमांसा आपण करणार आहोत. आपल्यासोबत या संदर्भात सविस्तर म्हणजे एस टी महामंडळ असो, परिवहन विभाग असो किंवा बेस्ट विभाग या संदर्भातला गाडे अभ्यासक Shrirang Barge आपल्यासोबत आहे. श्रीरंगजी, letsup मराठीमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत करतो मी.
धन्यवाद.
परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, कसं पाहता याकडे तुम्ही?
नाही, मला असं वाटतंय की जो दोन महिन्यातला या अध्यक्षांचा अनुभव होता कामाचा, तो बघितला तर ही निर्णय हा निर्णय खूप चांगला झाला. आणि मला असं वाटतं की ह्या एस टी महामंडळाच्या हिताचा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे ह्या निर्णयाचं स्वागत करतो आणि Pratap सरनाईकना सुद्धा अभिनंदन करून शुभेच्छा देतो चांगल्या कामासाठी.
खरं तर आतापर्यंत म्हणजे जे दोन सरकारं झाली, ठाकरे सरकार असो, शिंदे सरकार असो, आता फडणवीस सरकार आला आहे, या कार्यकाळाकडे जर बघितलं आपण तर परिवहन मंत्रीच हे एस टी महामंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. नेमकी यापूर्वीची इतिहास काय आहे आणि खरोखर महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागत असते, याविषयी थोडं सविस्तर सांगा.
नाही, पूर्वी काही काळ परिवहन महामंडळाचे अध्यक्ष I A S अधिकारी सुद्धा होते. माझ्या माहितीप्रमाणे मध्यंतरी न वे सुंदरामला नावाचे एक I A S अधिकारी होते. त्यानंतर मग राजकीय नियुक्त्या व्हायला लागल्या. त्याच्यामध्ये सुधाकर परिचारक जास्त वर्ष अध्यक्ष होते, शिवाजीराव गोताड होते, गोविंदराव अधिक साहेब होते, पी के अण्णा पाटील होते. नंतर आता शेवटच्या काळामध्ये जीवनराव गोरे होते अध्यक्ष. आणि मग त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा याच्यामध्ये आर टी सी ॲक्टमध्ये बदल करून दिवाकर रावते हे परिवहन मंत्री होते, त्यावेळी त्यांनी अध्यक्षपद स्वतःकडे घेतलं. आणि मग कारण तसं परिवहन मंत्र्यांना फारसे अधिकार नाही आहेत एस टीच्या ह्याच्यामध्ये घटनेमध्ये, आणि म्हणून त्यांनी तो त्यावेळी निर्णय घेतला होता आणि तो चांगला निर्णय होता असं मला वाटतं.
खरं तर आपण जर बघितलं तर फडणवीस सरकार राज्यात स्थापन झाल्यानंतर I S अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली ती महामंडळाच्या अध्यक्षपदी. या कालावधीमध्ये एस टी महामंडळाच्या अनेक ज्या अडचणी होत्या त्यामध्ये कर्मचाऱ्यांना देखील सामोरं जावं लागत होतं. त्यासोबत जर प्रवासी होते त्यांना देखील एस टीचे जर ग्रामीण भागात एस टी खूप महत्वाची होती, लालपरी म्हटलं जातं, ग्रामीण भागातील खेड्या गावांना जोडण्याचं काम ते करत असते, तीच धूळ खात पडली होती म्हणजे तीच आजारी पडली होती, अशी परिस्थिती सध्या आहे.
हे खरंच आहे की या अध्यक्षांच्या कारकिर्दीमध्ये यांनी निर्णय न घेतल्यामुळं काही त्याचा परिणाम एस टीच्या कामकाजावर नक्की झालेला आहे. कारण फाईल पेंडिंग राहिल्या विशेष म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तीसपेक्षा जास्त फाईल त्यांच्याकडे पेंडिंग आहेत, महत्त्वाच्या फाईल आहेत, ज्याच्यामध्ये शिवशाही बस ही हिरकणीमध्ये परावर्तित केली जाणार आहे, त्याच्यासारखी महत्त्वाची फाईल आहे. आज शंभर गाड्या आमच्या उभ्या आहेत शिवशाहीच्या. अशा वेळी असे निर्णय लगेच घेतले पाहिजे, ते परावर्तित त्याचं कन्व्हर्शन करायचं त्या गाड्यांचं, तर असे निर्णय लगेच घेतले पाहिजे. उदाहरणार्थ मध्यंतरी टायर खरेदीची एक फाईल होती, त्याच्यात सुद्धा त्यांनी क्वेरी काढली, म्हणजे त्यांनी बघा तपासलं पाहिजे नक्की, कुठलीही गोष्टी चूक राहता कामा नये, त्याचे परिणाम असतात, दुष्परिणाम असतात, आणि म्हणून पण उगाच शंका घेऊन फायली ठेवणं, नुसत्या फायली नाचवून यालाही काय अर्थ नसतो. मला असं वाटतं की संजय शेट्टी हे तसे हुशार अधिकारी आहेत, अभ्यासू अधिकारी आहेत, पण त्यांना महामंडळाचं अध्यक्षपद अजिबात जमलं नाही, मानवलं नाही, आणि तो निर्णय देवेंद्र फडणवीसांचा चुकीचा ठरवला त्यांनी. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी कदाचित तो राजकीय निर्णय म्हणून घेतला असेल की त्यांना असं वाटत असेल की शिंदेच्या पक्षांकडे अध्यक्ष मंत्रीपद गेले, त्यांच्याकडे अध्यक्षपद देऊ नये, आपला वचक राहावा म्हणून त्यांनी कदाचित हा निर्णय घेतला असेल, पण तो सबसेल फेल ठरला.
उशिरा सुचलेलं शहाणपण असं म्हणता येईल याला.
शंभर टक्के मी तर म्हणतो उपरती झाली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपरती झाली, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. कारण बघा, एस टी महामंडळ हे पब्लिकशी रिलेटेड महामंडळ आहे, त्याच्या कामकाजावर जर परिणाम होतो तर तात्काळ निर्णय व्हायला पाहिजे असं मला वाटतं. पण ठीक आहे, उशिरा काय होईना त्यांनी निर्णय घेतला. मी परवाच त्यांना कार्यक्रमात एका भेटलो होतो, तिथे त्यांना मी बोललो होतो, साहेब सात हजार कोटींची देणी आहेत आणि महामंडळाच्या अध्यक्षांचा पण एक निर्णय झाला पाहिजे. त्यांनी त्याच वेळी सांगितलं होतं की उद्या आज उद्या निर्णय घेतो अध्यक्षपदाचा आणि त्यांनी खरोखर चांगला निर्णय घेतला. त्यांना या बाबतीत मी नक्की धन्यवाद देतो की त्यांनी हा चांगला निर्णय घेतला. कारण तुम्हाला आता सांगतो, सरकारचा एक योजना आहे शंभर दिवसाचे, तुम्हाला माहिती आहे त्यांनी योजना जाहीर केली आहे की शंभर दिवसात ही ही कामं करायची. त्याच्यामध्ये सरकारची योजना फेल ठरली. त्याच्यामध्ये शंभर दिवसाच्या योजनेमध्ये स्वमालकीच्या पाचशे गाड्या आणायच्या होत्या, त्या आठशे गाड्या आल्या आणि इलेक्ट्रिक बस ज्या यायच्या होत्या चारशे पाचशे, त्यातली एकही गाडी आली नाही. म्हणजे सध्या महामंडळाच्या ताफ्यात दोनशे वीसच गाड्या आहेत इलेक्ट्रिक बसच्या. उलट संजय शेट्टींनी त्यांना हे दिलं, वेळ दिला, मुदत वाढवून दिली त्या इलेक्ट्रिक कंपनीला. आणि म्हणून सरकारचं सुद्धा याच्यामध्ये बदनामी झाली, त्यांचं अपयश समोर आलं. म्हणून मला असं वाटतं की सरकारने आता आणि नवीन आलेल्या अध्यक्षाने सुद्धा एस टी महामंडळाच्या दैनंदिन कामकाजाकडे सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. कारण इथे काही अधिकारी फुचकामे अधिकारी बसलेले आहेत, त्यांना हकलून दिले पाहिजेत अक्षरशः. जो निर्णय घेऊन चांगला त्याच्यातून म्हणजे चांगलं काम करणार नाही त्यांना हकलले पण पाहिजेत. कारण ही वेळ नाही आता प्रयोग करण्याची, ज्येष्ठता बघण्याची किंवा सिनियरिटी बघून अधिकारी जे दिले जातात ते नाही द्यायला पाहिजे. जो काम करेल तोच राहायला पाहिजे, जो काम करणार नाही. इव्हन डी सी लेवलला सुद्धा किंवा आमच्याकडे आर एम लेवलला सुद्धा ज्या विभागाचं चांगलं काम नसेल त्यांना नक्की बदली केले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाल्या. काही अधिकारी नुसते आपल्या फायली टाकाय, फायलीवर सह्या करायचं काम करतात, टोपल्या टाकू काम करतात, फाईल आली की तेवढंच काम, ते स्वतःहून काही करत नाहीत असं मला वाटतंय. आणि त्याच्यामुळं महामंडळाचे तीन लाख प्रवासी गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी झाले दिवसाला. ही काही चांगली शोभनीय गोष्ट नाहीये. आणि मग आम्ही त्याच्यात प्रसार माध्यमांवरती लिहितो म्हणून त्याचा वैयक्तिक घेतलं जातं, हे महामंडळासाठी घातक आहे. मी तर सांगतो तात्काळ काही बदल केले पाहिजेत. आपल्या माध्यमातून माननीय परिवहन मंत्री महोदयांना, अध्यक्ष नवीन झालेत त्यांना मी मी विनंती करतोय की तुम्ही महामंडळात येऊन एकदाचा काय तो बदल करा. काही अधिकारी खरोखर चांगले आहेत, खरोखर चांगले आहेत. आमच्याकडे म्हणजे ठरवून दिलेले काम ते वेळेत करतायत किंवा त्यापेक्षा चांगलं करतायत, त्यांचं कौतुक केलं. पण पण काही अधिकारी कुचकामी आहेत, त्यांना नक्की बदललं पाहिजे असं मला वाटतं.
महामंडळ हे जनतेच्या सोयीसाठी असतं किंवा हे राजकीय फायद्याचं देखील असतं. म्हणजे राजकीय जे ज्यांना मंत्रिपद मिळाले नाही, ज्यांना काही आमदारांना काही कुठं ऍडजस्ट करता आलं नाही, त्या अनुषंगाने महामंडळ असतात. मात्र एस टी महामंडळ खूप महत्वाचं आहे आणि ह्या एस टी महामंडळावरती खरं जर बघितलं असेल तर राजकीय हेतू साध्य करण्यासाठी, राजकीय पोळी भाजवण्यासाठी किंवा राजकीय सेटलमेंटसाठी हे महामंडळाचं अध्यक्षपद खूप महत्वाचं असतं. मात्र ह्या राजकीय पुढाऱ्यांचं लांगुल चालन करावं लागतं आणि त्याच्यामुळे कुठंतरी एस टी ही थोडी मागे पडते, कारण की त्याच्यातच त्यांचा वेळ जातो, काय निर्णय घ्यायचे किंवा ग्रामीण भागात ज्यावेळेस बस फिरते तुम्ही बघितलं तर अनेक एस टी ह्या रोडवर बंद पडलेल्या आहेत. खरोखर अशा पद्धतीने चोचले हे राजकीय पुढाऱ्यांचे पुरवले गेले पाहिजे का?
नाही, हे बघा, याला दोन बाजू आहेत. कधी कधी हा निर्णय चांगला पण वाटतो, कधी कधी हा निर्णय चुकीचा पण वाटतो. कारण राजकीय लोक कसा निर्णय घेतात त्याच्यावरती ते निर्भर राहतं की बाबा कसा निर्णय घेतात ते. कधी कधी काही काही राजकीय नेत्यांचे निर्णय चुकलेतच, नक्की चुकलेत आणि त्याचा महामंडळाला महामंडळावर परिणाम झाला. मध्यंतरी
जसे एखादा एखादा तुमच्या म्हणजे कार्य
मला असं वाटतं की मध्यंतरी गाड्या, नवीन गाड्या खरेदी न करण्याचा निर्णय जो घेतला त्यामुळे महामंडळाचं नक्की नुकसान झालं. त्याच्यात अर्थात कसं आहे की त्याला अधिकारी पण जबाबदार आहेत. त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना की साहेब असं चालणार नाही म्हणून. कदाचित त्यांचा दृष्टीनं तो निर्णय योग्य असेल, त्यांना असं वाटत असेल की खर्च वाचला पाहिजे आणि म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला असेल, पण त्या निर्णयाचा महामंडळाला फटका बसला. आज महामंडळाकडे चौदा हजार चारशे गाड्या आहेत, त्यातल्या मला वाटते दहा बारा हजारच गाड्या चांगल्या आहेत. दहा एक हजार गाड्या म्हणजे दहा हजार गाड्या एक किलोमीटर संपलेल्या आहेत आणि त्या गाड्या चालवाव्या लागतात. त्याच्या त्याचा परिणाम नक्की झाला, तिथं फटका बसलाय. पण काही राजकीय निर्णय चांगले आहेत. आता हे आता समजा सरकारी अधिकाऱ्यांनी काय धन हे लावलं, यांनी तर भ्रमनिरास केला. मला असं वाटलं हा चांगला अधिकारी आहे, काहीतरी चांगलं करेल, पण हे सह्या करायलाच तयार नाहीत फायलीवरती आणि त्याच्यामुळे अरे संजय शेट्टी चेअरमन, हे काय आम्ही काय नाव घ्यायला घाबरतो काय?
नाव घ्या, त्या अधिकाऱ्यांचं नाव घ्या.
त्यांचं अपयश दिसतं. फायलीचा तारखा बघा, फाईल महामंडळातनं किती तारखेला संबंधित डिपार्टमेंटमधनं गेली आणि त्यांनी सही किती वेळा केली किंवा मंजुरी किती वेळा किती वेळाने दिली ह्याच्यात सरळ दिसून येते. म्हणून नुसता चांगला असून चालत नाही, पण याचे परिणाम दुष्परिणाम आहेत. राजकीय अध्यक्ष येण्याचे काही परिणाम चांगले पण आहेत, वाईट पण आहेत. पण मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रताप सरनाईकांची एकंदरीत कामाची पद्धत पाहिली तर मला असं वाटतं की ते निर्णय घेणारे मंत्री आहेत आणि ते नक्की रिझल्ट देतील हे मला सांगायला काही वाटत नाही. माझी जरी राजकीय विचारधारा वेगळी असली तरी एस टी ही माझी मातृसंस्था आहे, तिथे चांगलं काम करणाऱ्याचं मी नक्की कौतुक करेन आणि चांगलं काम नाही केलं त्यांच्या विरोधात पण करू. आता तुम्हाला माहिती आहे मध्ये बीओटीचा विषय आला, गाड्या जागा विकसित करण्याचा, त्याच्यामध्ये मी प्रताप सरनाईकांवरती सडेतोड टीका केलेली आहे. इव्हन तुम्ही पेपरमध्ये महत्वाच्या पेपरमध्ये लेख छापून आणले आहेत, बातम्या छापून आणलेले आहेत. तसं काय आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण आमची बांधिलकी एस टी महामंडळाशी आहे, प्रवासी जनतेशी आहे, एस टी कर्मचाऱ्यांशी आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या बांधिलकीच्या बाहेर पडत नाही आणि आपली विचारधारा पण स्पष्ट आहे की जे चुकीचं ते चुकीचं, जे बरोबर ते बरोबर.
अगदी बरोबर. मी तुमच्याकडे त्याच प्रश्नाकडे येतो आहे. परिवहन मंत्री पदी विराजमान झालेल्या प्रताप सरनाईकांनी दोन राज्याचे दौरे केले, ते केरळ आणि कर्नाटकमध्ये. त्यांनी तिथली एस टी व्यवस्था कशा पद्धती व्यवस्थापन कसं चालतं याचा दौरा केला शिष्टमंडळासोबत आणि तशा पद्धतीची व्यवस्थापन ते महाराष्ट्रात आणण्याच्या तयारीत आहे. तर कसं पाहता याकडे तुम्ही?
मला असं वाटतंय की महाराष्ट्रातली एस टी आणि त्या दोन राज्यातली एस टी याच्यात फार काही फरक नाहीये. सरासरी जर ॲव्हरेज काढलं, प्रमाण काढलं तर तिथेही तीन रुपये किलोमीटर तोटा आहे किंवा म्हणजे त्या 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 एस टी महामंडळाचा, गुजरात असेल किंवा कर्नाटक असेल, आणि महाराष्ट्रात पण प्रति किलोमीटर तीन रुपये तोटा आहेच. त्याच्यामुळं मला असं वाटतं की स्वतंत्र महामंडळ करा बिरा असे काही निर्णय घाईने घेण्याची गरज नाही.
हा, ते पाच विभागाचे करणार होते, पाच.
इव्हन इव्हन I A S अधिकारी पण तेवढे आणायची गरज नाही. मला असं वाटतं आहे त्या अधिकाऱ्यांकडनं चांगलं काम करून घेतलं तरी सुद्धा महामंडळात बदल दिसून येतील. उगाच त्याच्यावरती पण खर्च वाढतोय, लक्षात घ्या की मध्यंतरी आमची प्रादेशिक कार्यालय बंद केली होती, ती पुन्हा आता चालू केलेत, मा चालू करायचा निर्णय झालेला आहे, त्यातले काही प्रायोगिक तत्वावर केले. पण मला असं वाटत नाही याच्यातून माझा जो अभ्यास आहे फार काही होईल असं नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की हे असे त्यांचं बघून निर्णय घ्यायचा, तर त्यांचा आता यांनी बदल करताय ते ठीक आहे, मग ते पैसे देतात. आज गुजरात सरकार दर वर्षाला दोन हजार कोटी रुपये गाड्या घ्यायला देतं, मग तो निर्णय इथं इथं काय घेत नाही. आता याने एक चांगला निर्णय घेतलाय की दर वर्षाला पाच हजार गाड्या घ्यायच्या आणि त्याला सरकार पैसे देणार, असं हा निर्णय त्यांचा अतिशय चांगला आहे, त्याचं अभिनंदन करतो. पण ते पैसे यावेत, नाहीतर सव्वीसशे चाळीस ज्या गाड्या आता येत आहेत त्याच्यात बजेटमध्ये प्रोव्हिजन केली आणि ते पैसे
मी त्याच प्रश्न होतो, बजेटमध्ये काय म्हणजे महामंडळाने मागितलं होतं आणि त्यांना किती मिळेल, सध्याची परिस्थिती काय आहे एसटी महामंडळाची?
बघा तुम्हाला सांगतो, सरकार काय करतं, बजेटमध्ये प्रोव्हिजन करतं आणि ते पैसे वेळेवर देत नाही किंवा देतच नाही, त्यात काहीतरी बारकावे काढून ते वा त्याचं हे करतं आणि त्याच्या पण महामंडळावरती परिणाम झाले. आता उदाहरण सांगतो मी, गेल्या सव्वीसशे चाळीस जे गाड्या आल्या त्याच्यामध्ये एक हजार नऊशे बारा कोटीची तरतूद केली होती बजेटमध्ये, ते पैसे यायला दीड वर्ष लागले, तो मग त्या गाड्या थांबल्या आणि त्याच्यामुळे महामंडळाचं नुकसान झालं. आत्ता ते पैसे आले आणि आत्ता त्या गाड्या आल्या, आल्या तर चांगलं झालं. आता अजून एक सांगतो तुम्हाला, आता आता वेतनासाठी जे दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये दिले त्याच्यामध्ये या अर्थ खात्यातल्या ओमप्रकाश गुप्तांनी कात्री मारलेली आहे. ॲक्च्युली बजेटरी प्रोव्हिजनमध्ये तीनशे बारा कोटीची तरतूद होती, मग तीनशे बारा कोटी का दिले नाही? दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख कुठून आणला आकडा? तुम्ही त्यांना मला हिसाब कळत नाही असले अडाणी अधिकारी एसटीत बसलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो त्यांच्यामुळे आज एसटीच्या कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन मिळालेलं नाही, कमी वेतन मिळालेलं आहे, ते जबाबदार आहेत. मी सांगतो जर या आठ दहा दिवसात जर पूर्ण वेतन एसटीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं नाही तर अर्थ खात्यावरती आम्ही आंदोलन करू, संघर्ष करू.
म्हणजे तुम्ही अजित पवारांच्या खात्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताय, त्यांच्या विभागाच्या अधिकाऱ्यावर.
शंभर टक्के अजितदादा त्या खात्याचे परिवहन म्हणजे अर्थमंत्री आहेत आणि म्हणून मग त्यांची पण जबाबदारी राहते, त्यांच्या अधिकाऱ्यांवरती त्यांचं नियंत्रण आहे की नाही असाही प्रश्न निर्माण होतो. कारण माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्षभर सवलत मूल्य प्रतिपूर्ती रक्कम जी एस टी महामंडळ मागते ती कधीच पूर्ण आलेली नाही. आताही नऊशे अठ्ठावीस कोटी रुपयाची रक्कम मागितली होती, आता पुन्हा वाढून ती हजार कोटी झाली आहे. त्याच्यातले फक्त दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये इतकेच दिलेले आहेत त्यांनी. अरे एस टी महामंडळाचे पैसे आहेत, त्याचा परतावा करायचा तुम्ही तुम्ही देत नाही. मला तुम्हाला सांगायचं, सरकार पळ काढते. संप काळात सरकारने काय सांगितलं होतं, वेतनाला आणि खर्चाला कमी पडणारी सगळी रक्कम देऊ, आणि आज त्यांनी कमी रक्कम देते दर महिन्याला, म्हणजे त्यांनी न्यायालयाचा अवमान केलेला आहे. याच्यातल्या कायदेशीर बाबी तपासतोय आम्ही, पण आता त्यांनी निदान जो छप्पन टक्के वेतन दिलं आहे ते पूर्ण वेतन या आठ दहा दिवसात द्यावं, नाहीतर संघर्ष अटळ आहे. कायदेशीर पण संघर्ष करू, त्याच्यात कायदेशीरमध्ये काही अडचणी आहेत, आम्ही मध्यंतरी आमच्या वकिलांना विचारलं, त्याच्यात अडचणी आहेत तरी पण त्यातनं काही मार्ग काढू.
विरोधी
त्या अधिकाऱ्याची तुम्ही तक्रार परिवहन मंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे करणार का?
करणार ना, शंभर टक्के करणार.
नाव, नाव घेऊन सांगा.
ओम प्रकाश गुप्ता हे नेहमी एस टी महामंडळाला निधी देण्यामध्ये काटछाट करतात, त्यांच्यामुळे औद्योगिक औद्योगिक अशांतता आहे. एक तर आमचं वाहन
त्यांच्यामुळे एस टी अडचणीत, एस टी म्हणजे विभागात अडचण निर्माण झाली का? म्हणजे
शंभर टक्के त्यांच्यामुळं कामात अडचण येते, ते निधी कमी देत आहेत, ते काटछाट करतायत. आणि त्याच्या अजितदादांना आपल्या माध्यमातून विनंती आहे, सरकारला विनंती आहे की असल्या हे बघा, तुम्हाला पैसे द्यायचेच आहेत, मग तुम्ही आत्ता कमी देऊन काय करता? ह्याच्यामध्ये असंतोष राहतोय, ह्याच्यामध्ये कामकाजावर परिणाम होतोय, लक्षात घ्या. द्यायचे तर मग देऊन टाका ना. ज्यावेळी तुम्ही बजेटरी प्रोव्हिजन करता त्यावेळी ते द्यायला नकोत का पैसे? मला तुम्हाला सांगतो, गेल्या एक पंधरा वीस वर्षातला जर आलेख पाहिला तर बजेटमध्ये तरतूद केलेले पैसे एस टी महामंडळाकडे आलेलेच नाहीत. नुसत्या बजेटमध्ये सवंग घोषणा केलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष ते पैसे मिळालेलेच नाही आहेत. हे सुद्धा शोकांतिका आहे, दुर्दैव आहे. आणि म्हणून या सगळ्यांचा अभ्यास केला तर त्या आत्ता सगळा मोर्चा सगळ्यांनी त्या अर्थ खात्याकडे वळवला पाहिजे. आज कर्मचाऱ्यांमध्ये आमचा असंतोष आहे की पगार कमी मिळाला म्हणून, किंवा महागाई भत्ता मिळालेला नाही आहे, त्यांचे पी एफचे पैसे वेळेवर मिळत नाही आहेत, ग्रॅज्युएटीचे पैसे भरले जात नाही आहेत, वैद्यकीय बिलं दिली जात नाही आहेत. महागाई भत्त्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, घर भाडं आहे, अशा वेतनवाढीचा फरक आहे. याच्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांवरती कर्मचाऱ्यांवरती काम करताना खूप त्यांना दबावाखाली काम करतायत, ते मानसिक तणावाखाली काम करतायत ते, आणि ते सोशल मीडियावरती राग व्यक्त करतायत. मला त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे, मित्र हो, सोशल मीडियावरती बोलून किंवा कुठल्या एखाद्या युनियनवरती बोलून, कुठल्या एका सरकारमधल्या मंत्र्यांवरती बोलून टीका करून चालणार नाही. खरा झारीतला शुक्राचार्य हा अर्थमंत्रालयात बसलाय, त्याच्याकडे आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे, त्याच्या कार्यालयावर सगळ्यांनी मोर्चा काढूया. सगळ्यांनी आता अशी वेळ आहे की आता आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपल्या वेतन आपल्याला काम करून जर आपल्या कर्मचाऱ्यांना मिळत नसेल महिनाभर काम करून, तर ही शोकांतिका आहे. आणि अस्तित्वासाठी सगळ्यांनी आपल्या आपापसातले वाद विसरून आज सोशल मीडियावर बघतो कोण त्या एका युनियनवर टीका करतो, कोण दुसऱ्यावर टीका, कोण राजकीय नेत्यांवर टीका करतो, हे सगळं थांबून सगळ्यांना सोबत घेऊन आता ही अटीतटीची लढाई आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही परिस्थिती अशीच राहिली तर दोन महिन्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही मिळणार. आज तुम्हाला सात हजार कोटीची देणी आहेत, संचित तोटा दहा हजार कोटीवरती गेलेला आहे, दहा हजार कोटीवरती म्हणजे सतरा हजार कोटी रुपये आता एस टी महामंडळ मागे आहे. अहो, एस टी महामंडळाची स्थावर मालमत्ता जेवढी आहे ना त्याच्या जवळ पोहोचतोय आम्ही. म्हणून अशा वेळी आता ही आरपारची लढाई आहे, ही कर्मचाऱ्यांनी मिळून आणि अधिकाऱ्यांनी मिळून, मी तर म्हणतो अधिकाऱ्यांनी सुद्धा एस टीच्या या लढाईमध्ये सोबत. मध्यंतरीचा एक तुम्हाला सांगतो, एकदा खाजगीकरणाविरुद्ध सुधाकर परिचारक आणि एस टीचे एम डी सुद्धा कर्मचाऱ्यांसोबत आल्याने बंद केला होता. पूर्ण एस टी बंद झाली होती. तशीच वेळ आता आली आहे. मी काय म्हणत नाही की बंदच करायला पाहिजे, की सरकारला सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जाणीव करून दिली पाहिजे की महामंडळात जे चाललंय ते चांगलं चाललेलं नाही आहे आणि याच्यातून मार्ग नाही काढला तर हे गरिबांचं महामंडळ आहे, सर्वसामान्य लोकांना सेवा देणारं महामंडळ आहे, इथे लाखभर लोकांचे याच्यावरती चरितार्थ चालतो त्यांचं महामंडळ आहे. हे महामंडळ वाचवलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे असं आव्हान मी आपल्या माध्यमातून सगळ्या सगळ्यांनाच करतोय संबंधितांना.
धन्यवाद श्रीरंगजी, तुम्ही letsup बरोबर संवाद साधल्याबद्दल. एस टी महामंडळ जरी तोट्यात सुरू असलं मात्र त्यातून बाहेर काढण्यासाठी एस टी महामंडळाचे जे नवीन अध्यक्ष आहे ते आणि ते सध्याचे परिवहन मंत्री देखील आहेत, त्यामुळे ते योग्य प्रकारे निर्णय घेतील आणि ही जी लाल परी आहे योग्य प्रकारे रस्त्यावर धावेलच धावेल. त्यात काम करणारे कर्मचारी देखील आनंदाने आपल्या कामावरती कायम राहतील, योग्य प्रकारे काम करतील आणि योग्य प्रकारे प्रवासी सेवा देखील देतील. येणाऱ्या काळामध्ये परिवहन मंत्री अर्थात एस टी महामंडळाचे अध्यक्ष Pratap Sarnaik कशा प्रकारे धडाडीचे निर्णय घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.